नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गोष्ट छोटी डोंगराएवढी या यूट्यूब चॅनलवरती. खरं तर महाराष्ट्रामध्ये आणि अवघ्या भारतामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक सामाजिक प्रश्न आत्ता उभा राहिलेला आहे आणि तो प्रश्न आहे आरक्षणाचा प्रश्न. आता या आरक्षणाच्या प्रश्नामुळे कित्येक आंदोलनं होतात, त्या आंदोलनं पेटतात, त्याच्यानंतर राजकीय लोक, सत्ताकारणी लोक त्याला शांत करण्यासाठी वेगवेगळे आश्वासनं देत असतात. आणि मागील काही वर्षांमध्ये, म्हणजे अगदी मागच्या 1-2 वर्षांमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा चर्चेत आला आणि तो मुद्दा होता जातनिहाय जनगणना. खरं तर बिहार या राज्याने जातनिहाय जनगणना करून आरक्षणाची मर्यादा वाढवलेली होती आणि त्यानंतर खुद्द काँग्रेसचे सध्याचे राहुल गांधी असतील, जे विरोधी पक्षनेते आहे लोकसभेमध्ये, किंवा महाराष्ट्रामधील वेगवेगळे राजकीय लोक असतील, त्यामध्ये प्रकाश आंबेडकर असतील, छगन भुजबळ असतील, खुद्द शरद पवार साहेब असतील, या सगळ्यांनी आता एक सूर आळवलेला आहे, तो म्हणजे जातनिहाय जनगणना करा. ओबीसीच्या वेगवेगळ्या मंचांवरून जातनिहाय जनगणना करा म्हणजे या आरक्षणाचा एक प्रकारचा तुकडा पाडला जाईल अशा चर्चा केल्या जातात, अशा घोषणा केल्या जातात. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही जातनिहाय जनगणना करून आरक्षण वाढवू असं म्हटलं जातं. परंतु बिहारच्या आरक्षणाच्या बाबतीत जो एक निकाल आलेला आहे तो निकाल मात्र या सगळ्यांहून विसंगत आलेला आहे. त्यामुळे खरंच जातनिहाय जनगणना केल्याने आरक्षणाचा प्रश्न सुटणार आहे का? जातनिहाय जनगणनेने वेगवेगळ्या समाजांमध्ये जी दरी निर्माण झालेली आहे ती मिटणार आहे का? या सगळ्या गोष्टींची चर्चा आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे आणि त्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत आरक्षणाचे अभ्यासक सन्माननीय बाळासाहेब सराटे सर. सर नमस्कार.
जय शिवराय.
सर, वारंवार आरक्षणाचा मुद्दा समोर आला की मागील 2 वर्षामध्ये, खरं तर त्याआधी हा मुद्दा फार चर्चेत नव्हता, पण मागील 2 वर्षांपासून वारंवार एक गोष्ट चर्चेत येते ती म्हणजे जातनिहाय जनगणना. कोणी घोषणा करतंय, कोणी आम्ही करू म्हणतंय, कोणी त्याला विरोध करतंय वगैरे वगैरे, हे सगळं घडत असतं. आमचा मुख्य प्रश्न हा आहे की खरंच जातनिहाय जनगणनेने आरक्षणाचे आणि समाजामधील असलेल्या दरीचे प्रश्न मिटणार आहेत का?
जय शिवराय सगळ्यांना. मुळामध्ये जातनिहाय जनगणनेने आरक्षणाचा कोणताही प्रश्न मिटणार नाहीये. त्यातल्या त्या सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे आता अन्याय झाल्यासारखं समाजाला वाटतंय त्यात काहीही फरक पडल्यासारखा दिसणार नाही. कारण कोणाची लोकसंख्या माहिती नाही म्हणून आरक्षणामध्ये प्रॉब्लेम निर्माण झाला असं मात्र फारसं नाहीये. आरक्षण देण्यासाठी लोकसंख्या ही अंदाजे माहिती असावी लागते. आरक्षण देण्यासाठी एक्झॅक्ट लोकसंख्या माहिती असण्याची गरज नसते आणि तेवढं आयोगाचे जे अहवाल असतात त्यामध्ये तेवढं नमूद केलं जाऊ शकतं. जसं मंडल कमिशनने 1980ला जो अहवाल दिला त्यामध्ये त्यांनी ओढून ताणून कसंही करून ओबीसीची लोकसंख्या 52% सांगितली आणि त्या प्रमाणामध्ये त्याने त्याच्या निम्म म्हणून 27% आरक्षण त्याने रेकमेंड केलं होतं, शिफारस केली होती. आता ते मंडल आयोग स्वीकारला नाही संसदेने किंवा तो लागू केला नाही आणि सुप्रीम कोर्टाने पण मंडल आयोगाला काही मान्यता दिलेली नाही. असं जरी असलं तरी देशामध्ये जेव्हा आरक्षण लागू करण्याचा विषय आला 13 ऑगस्ट 1990 मध्ये, तर 27% आरक्षण लागू केलं. खरं म्हणजे ते 52% पेक्षा खूप कमी लोकसंख्या असलेल्या समूहाला लागू केलं. आणि तसा एक प्रश्न 2008ला एक अशोक कुमार ठाकूर नावाची केस झाली, म्हणजे इंदिरा साहनी केस झाली, ते आरक्षण लागू झालं 27% ते नोकरी पुरतं होतं. परंतु 2008ला जी केस झाली होती ती शिक्षणातल्या आरक्षणाची होती, कारण 2008 पर्यंत केंद्रीय पातळीवर शिक्षणातलं आरक्षण दिलं जात नव्हतं. म्हणजे केंद्रीय जेवढ्या संस्था आहेत तिथे आरक्षणाचं प्रवेशाचं आरक्षण नव्हतं. जेव्हा 2005ला घटना दुरुस्ती झाली आणि आर्टिकल 15(4) घटनेमध्ये घालण्यात आलं, त्याच्यानंतर ते केस उभी राहिली आणि ती केसचा निकाल आला तो 2008ला अशोक कुमार ठाकूर नावाने आला, वर्सेस युनियन ऑफ इंडिया. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टने काय आर्ग्युमेंट केलेली आहे? खरं म्हणजे असा विषय आहे की कॉन्टेम्पररिनियस डेटा असल्याशिवाय कोणालाही रिझर्वेशन देता येत नाही. म्हणजे 1993ला पहिलं MR बालाजीचं जजमेंट आलं, त्याच्यामध्ये सांगितलेले की मागासले पण स्पष्टपणे तपासलेलं पाहिजे, आणि ते तर शिक्षणाच्याच आरक्षणाचा संबंध होता त्या निकालाशी, तिथे 15-4चाच तो निकाल होता. तिथपासून अनेक जजमेंट असतील, इंदिरा साहनी असेल की डेटा तपासलेला पाहिजे ना मागासले पण, तेव्हाच आरक्षण देता येतं. पण जेव्हा अशोक कुमार ठाकूरची केस उभी राहिली आणि नव्याने शैक्षणिक आरक्षण द्यायची वेळ आली, त्या डेट पर्यंत ज्या याद्या आरक्षण घेत होत्या नोकरीमधलं, त्यातल्या कोणत्याही जातीचं मागासले पण तपासलेलं नव्हतं. त्याच्यावर तर त्या कोर्टाने काही भाष्य केलंच नाही की हे मागासलेले आहेत की नाही, त्याची तपासणी काही केलीच नाही कोर्टाने. त्याच्या उलट आणखी त्याने काय आर्ग्युमेंट केली की 27% आरक्षण एक्सेसिव्ह नाहीये इतक्या मोठ्या समूहासाठी, कारण ज्या समूहाला केंद्रीय पातळीवर हे आरक्षण द्यायचंय त्यांची लोकसंख्या ही 27% पेक्षा नक्की कमी नाहीये, अशी भूमिका घेऊन त्यांनी त्या आरक्षणाला हो म्हटलं, म्हणजे अपहेल्ड केलं. आता सांगायचं तात्पर्य असं की आरक्षणामध्ये लोकसंख्येचा काही असा एक्झॅक्ट आकडा नसतानाच केंद्रामध्ये 27% नोकरीत चालू आहे, शिक्षणात 27% चालू आहे. मग जर तुम्हाला लोकसंख्येशिवाय पान हलत नसतं तर हे आरक्षण कसे चालू ठेवले मग तुम्ही?
हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, राज्यामध्ये बघा तुम्ही, राज्यामध्ये 1965ला फक्त 10% ओबीसी आणि 4% VJNTचा असं 14% आरक्षण होतं. ते 94ला अचानक 30%, नंतर डिसेंबर 94ला आणखी 2%, असं 32% पर्यंत नेलं. तिथेही लोकसंख्येचा कोणता आकडा तुम्ही कधी मागितला नाही. म्हणजे लोकसंख्या थातूर माथूर देऊनच आरक्षण भारतामध्ये सध्या चालू आहेत. म्हणजे आरक्षण देण्यासाठी जर लोकसंख्येची अट असली असती तर त्या दिवशी लोकसंख्येची जनगणना करायला पाहिजे होती ना, मग त्या दिवशी व्हायला पाहिजे होतं ना ते आरक्षण देण्यापूर्वी. आता आपण आरक्षण राबवतोय म्हणजे 1967 पासून, म्हणजे 65ला पहिला GR निघाला तिथपासून तर आजपर्यंत जरी धरलं आपण ते इतकी वर्ष महाराष्ट्रामध्ये आरक्षण आहे. 92 नोव्हेंबर 92 नंतर देशामध्ये आरक्षण आहे 27%. आणि आता का तुम्हाला जनगणना करून आरक्षण वाढवायची गरज पडते? म्हणजे आपल्याला घटनेचा ज्यांना ज्यांना आदर वाटतो किंवा देशात लोकशाही राहावी आणि जातीविरहित समाज रचना व्हावी अशा जे जे लोक आहेत त्यांनी खरं तर खोल विचार केला पाहिजे की इतके वर्ष आरक्षण राबवल्यानंतर लोक आरक्षण का मागू लागलेले आहेत, मागासले पण एवढं कसं काय वाढलेलं आहे? मग तुमची जी 3 ट्रिलियन 5 ट्रिलियनची इकॉनॉमी आणि जगातली तिसरी क्रमांकाची इकॉनॉमी या म्हणण्याला मग तसं काय अर्थ उरत नाही. म्हणजे तुमची प्रगती झालेली नाहीच आहे, कारण आरक्षण पाहिजे आरक्षण पाहिजे म्हणणारे लोकांची संख्या वाढली आहे. आपल्याला आरक्षणाचे प्रमाण वाढवून पाहिजे. म्हणजे हा विरोधाभास कुठेतरी या सगळ्या धोरणाला कारण आहे. आता राहिला प्रश्न लोकसंख्येच्या जनगणनेचा, तर ही पहिल्यापासून हाकाटी आहे ओबीसी जातींची की आमची जनगणना झाली पाहिजे, आमची जनगणना झाली पाहिजे. भारतातल्या लोकांनी, महाराष्ट्रातल्या लोकांनी एक लक्षात घ्या की जातीनिहाय जनगणना मागणाऱ्यांचं षडयंत्र काय आहे, तर या ओबीसी जातींना विधानसभा आणि लोकसभेमध्ये जातीच्या प्रमाणात मतदारसंघात रिझर्वेशन पाहिजे, म्हणून हे सगळं करायचं त्यांना पाहिजे. आणि 102वी घटना दुरुस्ती आणि 105वी घटना दुरुस्ती त्याच्यासाठीच करण्यात आलेली आहे मागच्या दाराने. मागच्या दाराने म्हणायचं कारण असं आहे की त्याचा उद्देश जो आहे तो स्पष्ट पुढे आलेला नाहीये. जर ती घटना दुरुस्ती खरी आहे तर मग ओबीसीचं रिझर्वेशन रद्द का केलं नाही? कारण ते रिझर्वेशन राहूच शकत नाही जर ती घटना दुरुस्ती खरी मानली तर. तर ती घटना दुरुस्ती म्हणजे काय, तर ओबीसी आयोगाला घटनात्मक स्टेटस देणे आणि ओबीसीला सुद्धा विधानसभा आणि लोकसभेमध्ये आरक्षण मागणे हाच हेतू त्या घटना दुरुस्तीमध्ये 102वी घटना दुरुस्ती आणि 105वी घटना दुरुस्ती, आणि त्याच्यासाठी जातीनिहाय जनगणनेचं पहिल्यापासून ओबीसीच्या प्रवर्गाकडून मागणी होत आलेली आहे.
मग बिहारमध्येच का अशी सुरुवात झाली हे आपण बघितलं पाहिजे, कारण बिहार हे ओबीसीच्या रिझर्वेशनच्या आधाराने चालणारं राजकारण करणारं राज्य आहे. म्हणजे त्याचं जे प्रयोगाचं एक स्थान आहे बिहार. उत्तर प्रदेश होतं, पण आता उत्तर प्रदेशची समीकरणं बदलली भाजपचं सरकार आल्यानंतर, पण बिहार आजही प्युअरली ओबीसीच्या राजकारणाच्या भोवती फिरणारं राज्य आहे. म्हणून बिहारमध्ये पहिल्यांदा हा जातीनिहाय जनगणनेचा प्रयोग झाला, भारतात कुठेही झाला नाही. आणि बिहारने पहिल्या टप्प्यात काय केलं की जातीनिहाय जनगणना केली, म्हणजे प्रत्येक जातीची लोकसंख्या मोजली, पण त्याने त्या जनगणने म्हणजे जनगणना जी केली, आरक्षणाबाहेर ज्या जाती होत्या त्या आरक्षणाबाहेरच राहिल्या, त्यांना आरक्षण येण्याचा मार्ग कुठे त्याच्याने मोकळा झाला. ज्या आरक्षणात जाती होत्या त्यांचाच फक्त लोकसंख्या वाढली, इतकी लोकसंख्या आहे म्हणून त्यांचं आरक्षण वाढवून देण्यात आलं. म्हणजे तुम्ही हा दृष्टिकोन लक्षात घ्या की आरक्षणाबाहेर असलेल्या जातीला या जातीने या जनगणनेचा काहीच फायदा होत नाही, आणि ज्या आरक्षणात आहे त्यांनाच फक्त आरक्षण वाढून पाहिजे म्हणून जातीने या जनगणना करायची असेल तर त्याने काही फारसा प्रश्न सुटणार नाही, कारण आरक्षण वाढून पाहिजे ही मागणीच मुळामध्ये कधीही तृप्त न होणारी गोष्ट आहे. ही कायमची असंतुष्टपणा वाढवणारी ही गोष्ट आहे, कारण आरक्षण कितीही वाढवलं तरी ते आरक्षण कमीच पडणार आहे, कारण ग्लोबलायझेशनमुळे, प्रायव्हेटायझेशनमुळे, या आर्थिक बाजारूपणामुळे आणि सगळी धोरणं ही सर्व्हिसेस सेक्टरकडे गेलेली आहे. उद्योगाचं वाताहत झाली, शेतीची वाताहत झाली, त्याच्यामुळे नोकऱ्या जास्ती निघणार नाहीयेत, शिक्षण महाग होणार आहे, त्यामुळे सगळ्यांना वाटतं आपल्याला आरक्षण पाहिजे. आरक्षण काही त्याला पुरे पडू शकणार नाही. 100% आरक्षण जरी दिलं तर कोणालाही ते पुरे पडणार नाही, कारण हा प्रश्न मुळात आरक्षणाचा नाहीच आहे, हा प्रश्न तर धोरणाचा आहे, आर्थिक धोरणाचा प्रश्न आहे. त्यामुळे जातीनिहाय जनगणना बिहारमध्ये केली आणि त्याने असलेल्या समूहांना आरक्षणाची टक्केवारी वाढवून दिली. सुप्रीम कोर्ट पहिल्यांदा ते पटना हायकोर्टामध्ये रद्द झालं आणि त्यांनी हीच भूमिका घेतली की तुम्ही नुसती लोकसंख्या सांगून काय उपयोग आहे, ज्या लोकांचं आरक्षण तुम्ही वाढवलं त्यांचा आजचा डेटा आहे का त्या मागासलेले आहेत म्हणून, त्यांचा आजचा डेटा आहे का, त्यांचं प्रतिनिधित्व कमी आहे सर्व्हिसेस सेक्टर, त्यांच्या सरकारी नोकरीमध्ये त्यांचं प्रतिनिधित्व कमी आहे, तुम्ही सिद्ध करू शकले का? म्हणजे आरक्षणाची पात्रता जी ठरवण्यासाठी जे समान निकष आहे त्यातलं बॅकवर्डनेस आहे, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मागासलेपण आणि शासकीय सेवेमधलं कमी प्रतिनिधित्व आणि ते लोकसंख्या तर मिळाली समजा त्यांना, पण जास्तीचं आरक्षण मागण्यासाठी जी पात्रता लागते ती पात्रता ते सिद्ध करू शकलेले नाहीत. आणि त्या घटनेमध्ये तर म्हटले ॲडिक्वसी ऑफ रिप्रेझेंटेशन, म्हणजे लोकसंख्या जर 10% असेल तर तुमचं आरक्षणातलं प्रमाण जे आहे ते 10% खूप कमी असलं तरच तुम्हाला आरक्षण वाढवून मिळेल. म्हणजे तुमचं प्रतिनिधित्व जर पुरेसं झालं असेल तर तुम्हाला लोकसंख्या किती असली तरी आरक्षणाचा काही फायदा होणार नाही, म्हणजे वाढून मिळणार नाही, असं पटना हायकोर्टाने स्टँड घेतला. राज्य सरकारने सुप्रीम कोर्टात धाव घेतली आणि त्याला स्टे आणण्याचा प्रयत्न केला, पण 2 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने त्याला स्टे दिला नाही. कारण तत्वतः आरक्षणाची पात्रता असेल आणि अपुरं प्रतिनिधित्व असेल तर त्या प्रमाणातच आरक्षण वाढवता येते. लोकसंख्या किती मोजली तरी काही फरक पडत नाही. म्हणजे आरक्षण मिळण्यासाठी इनॲडिक्वेसी ऑफ रिप्रेझेंटेशन आणि बॅकवर्डनेस सिद्ध करणं फार आवश्यक आहे. हा एक मुद्दा आहे. आणि हे जातीनिहाय जनगणनाचा जो भाग आहे, आता राहुल गांधी जातीनिहाय जनगणना म्हणतात. इथे इंडिया आघाडीची जी बैठक झाली होती ती 3-4 पक्षांची मुंबईत, त्यांनी पण भूमिका घेतली की आपण जातीनिहाय जनगणनेचा जे मुद्दा आहे तो जाहीरनाम्यामध्ये समाविष्ट करू. मुळामध्ये महाराष्ट्रात जातीनिहाय जनगणना झाल्याने काय फरक पडेल, तर महाराष्ट्रामध्ये सगळ्या जातींची जनगणना झाली तर त्याचा फायदा काय होईल, तर ओबीसीची लोकसंख्या ही जे 52% क्लेम करतात किंवा काय जे क्लेम करतात त्याच्यापेक्षा निम्मी पण भरणार नाही, ही गोष्ट सिद्ध होईल. त्याच्यातून काय आणखी घडेल, तर मराठा समाज हा महाराष्ट्रातला मोठा समाज आहे हे एकदा सिद्ध होईल. आणि हे सिद्ध होऊन आरक्षणाचं काय होणार, समजा जातीनिहाय जनगणना झाली आणि ओबीसीची लोकसंख्या 30% भरली आणि मराठा कुणब्यांची लोकसंख्या 40% भरली, तर आरक्षणाची पुनर्रचना सरकार करणार का? जे कोणतं सरकार असेल, इंडिया आघाडी करणार का? कारण त्यांनी जातीनिहाय जनगणनेला पाठिंबा दिलेला आहे. नुसती लोकसंख्या ठरून काही उपयोग नाही आहे. आरक्षणाचं जे धोरण आहे ते बॅकवर्डनेस आणि इनॲडिक्वेसी ऑफ रिप्रेझेंटेशन वर ठरणार आहे. मग जर ओबीसीची लोकसंख्या 30-32% ठरली तर त्यांचं प्रतिनिधित्व आधीच 42% झालेलं आहे शासकीय सेवेमध्ये, तर त्यांच्या जनगणनेनुसार थोडीच त्यांना आरक्षण वाढवून देता येणार आहे. मराठ्यांना आरक्षण वाढवून दिलं जाईल का? तर सरकार कोणताच एवढं म्हणजे विल पॉवरचं नाही किंवा त्यांची कोणाचीच इच्छाशक्ती नाही की मराठा समाजाला खरंच आपण या आरक्षणाची पुनर्रचना करून घटनात्मक आरक्षणात घातलं पाहिजे, अशी भूमिका तर आजपर्यंत कोणीच मांडलेली नाहीये. म्हणजे हे ओबीसी जातींची जी मागणी आहे जातीनिहाय जनगणना करण्याची, त्यांना पॉलिटिकल बार्गेनिंग करायची आहे. आमची एवढी लोकसंख्या, आम्हाला एवढी सीट पाहिजे, अशी बार्गेनिंग करायची. तर जातीनिहाय जनगणनेच्या मागे राजकीय उद्दिष्ट जास्ती आहे सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षणापेक्षा, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आता महाराष्ट्रामध्ये म्हणून मागणी काय करायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये जातीनिहाय जनगणना कराच, पण त्याचबरोबर सगळ्या समाजाचं मागासलेपण आणि शासकीय सेवेतलं प्रतिनिधित्व पण तपासा, आणि मग कोण मागासलेला ठरतो, कोण आरक्षणाला किती प्रमाणात पात्र ठरतो त्याच्यानुसार कॅटेगरी करून त्या त्या योग्यतेप्रमाणे आरक्षण लागू करा. असं केलं, समूळ जर या प्रश्नाला हात घातला, आरक्षणाची पुनर्रचना करायची तयारी ठेवली, मग जातीनिहाय जनगणना उपयोगाला येऊ शकते. केवळ जातीनिहाय जनगणना उपयोगाला येणार नाही, त्याने कुठलाही प्रश्न सुटणार नाही. आणखी दुर्दैव त्याच्यातून ओढवेल ते म्हणजे छोट्या छोट्या जातींचं.
ज्यांची लोकसंख्या खरंच 1% कमी आहे किंवा काही हजारात लोकसंख्या आहे, काही लाखात लोकसंख्या आहे, असे छोटे समूहांनी कुठे जायचं बार्गेनिंग करायला? त्यांना बार्गेनिंगचे पॉवरच राहणार नाही ना मग जातीनिहाय जनगणना झाल्यानंतर. आज निदान कसंही का होत नाही, गुप्त आहे, म्हणजे समजा बलुतेदार समूह आहे, किती हे माहिती नाही, पण त्यांचा एक आवाज आहे. उद्या त्यांची जनगणना झाली आणि त्यांची लोकसंख्या खूपच कमी ठरली तर त्यांना कोण विचारेल? म्हणजे जातीनिहाय जनगणना होण्याचा दुसरा एक गैरवापर असा होऊ शकतो की छोटे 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 गट जे आहेत त्यांना राजकीय जे मूल्य आहे ते मूल्य त्यांचं नष्ट होऊ शकतं. कारण शेवटी लोकशाहीमध्ये लोकसंख्येला महत्व दिलं जातं. ज्यांची लोकसंख्या जास्ती त्यांनाच राजकारणात विचारलं जाईल, गरिबांना कोण विचारेल किंवा जे छोटे अल्पसंख्य घटक आहे त्यांना कोण विचारेल? हाही मुद्दा गांभीर्याने घेण्याची गरज आहे. जातीनिहाय जनगणनेपेक्षा समग्र अभ्यास जो राज्य मागासवर्ग आयोग कायद्यामध्ये सांगितलेला आहे की आयोगाने समग्र समाजाचा, सगळ्या समाजाचा समग्र अभ्यास करावा आणि त्याच्यानुसार गरजेनुसार आरक्षणाची रचनेचा त्यांनी शिफारस करावी, त्याच्यातून आरक्षणाचा प्रश्न सुटणार आहे. तर राज्य सरकारने जातीनिहाय जनगणना जरी अंगीकारली, जरी जातीनिहाय जनगणना केली तरी त्याच्यासोबत त्यांना सगळ्या समूहाचा SC ST वगळून एक अभ्यास करावा लागेल, एक क्वांटिफायबल डेटा तयार करावा लागेल आणि क्लासिफिकेशन करावं लागेल की कोणत्या कॅटेगरीत कोणते लोक बसवायचे, त्याच्यानुसार उपलब्ध जे आरक्षण आहे 50% मर्यादेमध्ये त्या आरक्षणाचं न्याय्य वितरण करावं लागेल, तर महाराष्ट्राचा प्रश्न सुटू शकतो. केवळ जातीनिहाय जनगणनेने हा प्रश्न सुटण्याची शक्यता फार कमी आहे.
तर एकूणच जातनिहाय जनगणनेचा फुगा फुटलेला आहे. जातनिहाय जनगणनेतून काही साध्य होणार नाही. करायचंच असेल तर प्रत्येक समाजाचं प्रतिनिधित्व तपासावं लागेल, प्रत्येक समाजाचं मागासलेपणाचा अभ्यास करावा लागेल, तरच न्याय सामाजिक समानता इथे येईल. सध्या जी सामाजिक समानतेच्या गप्पा मारल्या जातात त्या लबाड आहेत, त्या लाचार आहेत, त्या स्वार्थी आहेत, हेच यातून सिद्ध होत आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय शिवराय.